आजच्या या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि धारावीच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी या ठिकाणी आमच्या बरोबर असलेले शिवसेनेचे सगळे आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते, काँग्रेसच्या अध्यक्षा मुंबईच्या आणि धारावीच्या स्थानिक आमदार varsha tai gaikwad आणि या ठिकाणी जमलेले धारावीकर तसेच धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी साथ देण्याकरिता आलेले या ठिकाणी सर्व मुंबईकर जागृत जनता, आज या ठिकाणी आम्ही हा भव्य मोर्चा घेऊन आलेलो आहोत. पण त्यापूर्वी ज्यावेळी आम्ही या मोर्चाचं काम सुरू केलं आणि उद्धव साहेबांनी जेव्हा साथ दिल्याची घोषणा केली, लगेच या सरकारमध्ये असलेले देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की दोन हजार अठरामध्ये ज्यावेळी उद्धव साहेबांच्या कार्यकाळातच या योजनेकरिताचा जी आर काढला गेला आणि सगळी प्रक्रिया राबवली गेली. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की दोन हजार अठरामध्ये उद्धव साहेब नव्हे तर त्यावेळी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच काळामध्ये तो जी आर काढला गेला. या उलट उद्धव साहेबांचा कार्यकाळ जेव्हा झाला तेव्हा त्यांनी त्या जी आर मध्ये असलेल्या काही ज्या खोट आहे ती बघून त्या जी आर सहित संपूर्ण निविदा प्रक्रिया जी आहे ती रद्द केली. आपल्याला माहीत असेल की आता या ठिकाणी जेव्हा शिंदे फडणवीसाचं सरकार आलं, सरकार आल्याबरोबर पहिलं काम जर त्यांनी कोणतं केलं असेल तर दोन हजार बावीसला नवा जी आर आणला आणि दोन हजार अठराचा जो जुना जी आर आहे तो पुनर्जीवित केला. नव्या जी आर मध्ये पूर्वीच्या जी आर मध्ये ज्या सवलती दिल्या होत्या त्या सवलतींच्या अधिकच्या सवलती देण्याचं काम या नवीन शासन निर्णयानं केलं आणि त्यानंतर अशा प्रकारे त्यांनी निविदा प्रक्रिया राबवली की मागच्या दोन हजार अठराच्या वेळी जो विकासक त्यावेळी यशस्वी ठरला होता बोलीमध्ये, तो यावेळी कम्पीट करू शकणार नाही, तो अटी शर्तीमध्ये बसणारच नाही. अशा तऱ्हेनं मॅच फिक्सिंग करून त्यांचा लाडका जावई असलेला Adani जो आहे तो Adani त्यांनी त्या ठिकाणी आणला. आपण पाहतो की Adani आणल्याबरोबर रोज एक नवीन जी आर निघतोय, नोटिफिकेशन निघतंय आणि ते काढत असताना वारंवार Adani ला कसा फायदा होईल, त्याला जी एस टी माफी कशी देता येईल, त्याला प्रीमियममध्ये कशी माफी देता येईल, फंजिबलच्या किमतीमध्ये कशी सूट देता येईल, असे अनेक रोज नवीन नवीन सूट त्यांना कशी देता येईल, अशा पद्धतीनं नवनवीन सवलतींची लयलूट ही जी Adaniवरती करण्यात आली. मित्रांनो, मला सांगा, हा मला वाटतं पहिला प्रकल्प असेल. त्या प्रकल्पाचा कालावधी आहे सतरा वर्ष आणि सतरा वर्षानंतर जर Adaniने अजून विलंब केला, उशीर केला तर त्याला दंड काय, त्याला ते डिले पेनल्टी म्हणतात. त्यांनी डिले पेनल्टी ठेवली आहे दोन कोटी रुपये वर्षाला, फक्त दोन कोटी. एक लाख कोटी नफा असणारा हा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पामध्ये डिले पेनल्टी की हे पीनट आहे की पेनल्टी आहे अशी शंका यावी अशा तऱ्हेनं एक त्यांना सवलत देण्यात आलेली आहे. जेणेकरून आपण पाहतो आहोत की मुंबईमध्ये अनेक ठिकाणी ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोक राहत आहेत. हे ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहणारे जे लोक आहेत ते वर्षानुवर्ष तिकडे राहिल्यानंतर आपण पाहतो की त्यांचं खरं घर जे आहे ते विसरून गेलेले आहेत. आता सतरा वर्षाचं त्यांना वेळ आणि त्यानंतर दहा वर्ष पंधरा वर्ष जर त्यांनी अशीच काढली तर मला सांगा की बत्तीस वर्षानंतर पंचवीस वर्षानंतर आपल्याला घर मिळेल ही गोष्टच धारावीकर विसरून जातील आणि त्यामुळे हा टाइम बाउंड प्रोजेक्ट झाला पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी केली. मागण्या अनेक केलेल्या आहेत. आता आम्हाला काही लोकांनी विचारलं, काल आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, राऊत साहेबांनी सांगितलं होतं की प्रेस कॉन्फरन्स घ्या. आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, काहींनी विचारलं की आता शिंदे साहेब जे आहेत, फडणवीस साहेब जे आहेत ते धारावीकरांना चारशे चौरस फुटाचं घर देणार आहेत. तुम्ही चारशे फूटच मागत होता आणि आता उद्धव साहेबांनी नवीन पाचशे फूट काय प्रकार आणला. मुद्दा असा आहे की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब चारशे देत नाहीत. त्यांच्या जी आर मध्ये, त्यांच्या धोरणामध्ये, नोटिफिकेशनमध्ये जे जे काही जाहीर केलंय त्या कुठेच त्यांनी चारशेचा उल्लेख केला नाही. त्यांनी एस आर एच्या अंतर्गत फक्त तीनशे फूट देण्याचं सांग-, सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं. उद्धव साहेबांना जेव्हा मी भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलं की Adaniला जेव्हा एवढी खैरात ते करतायत, एवढ्या सवलती जेव्हा ते देतायत, तर त्यावेळी धारावीच्या जनतेसाठी पाचशे चौरस फुटाचं घर का मागू नये? आणि ही मागणी जी आहे ही आमची अतिशय न्याय्य अशी मागणी आहे. मित्रांनो, फक्त धारावीचा प्रश्न नाही. आपल्याला माहीत असेल की मुंबई शहरामध्ये एम एम आर डी अंतर्गत एम यू टी पी आणि एम यू आय पीचे प्रकल्प झाले. ते प्रकल्प व्हायटल पब्लिक प्रोजेक्ट म्हणून घोषित झाले होते. धारावीचा प्रकल्प सुद्धा दोन हजार सात सालीच व्हायटल पब्लिक प्रोजेक्ट आहे, व्हायटल पब्लिक प्रोजेक्ट आहे, परंतु या प्रकल्पामध्ये कट ऑफ डेट आहे. एक जानेवारी दोन हजार च्या नंतरचे जे लोक असतील ते लोक अपात्र ठरणार आहेत. आणि दोन तीन वेळा जो धारावीमध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांसाठीचा सर्वे झाला, जे अनेक्शर टू झालं, त्यामध्ये साधारणपणे सत्तर ते ऐंशी टक्के लोक जे आहेत ते अपात्र ठरलेले आहेत. मला आपल्याला हेच सांगायचं आहे, अपात्रसाठी त्यांनी काय सोय केली आहे? त्यांनी या ठिकाणी सांगितलं की जे लोक अपात्र ठरतील त्यांना धारावीपासून दहा किलोमीटरच्या पुढे, दहा किलोमीटरच्या पुढे किती सांगितलं नाही, म्हणजे ते किती पुढे जाऊ शकतात, त्यांना त्या ठिकाणी सशुल्क किंवा भाडे तत्वावरील घरं जी आहेत ती दिली जाणार. म्हणजे अख्खी धारावी जी आहे ती विविध प्रकल्पाच्या नावे रिकामी करायची, त्यानंतर धारावी जी आहे ती अपात्र घोषित करून ती अगदी मुंबईच्या बाहेर ढकलून द्यायची आणि संपूर्ण धारावी आणि नंतरच्या काळामध्ये संपूर्ण मुंबई जी आहे ती Adani ला द्यायची, अशा पद्धतीचा हा डाव आहे. आणि ह्याबद्दल आम्ही जेव्हा हतबलता घेऊन उद्धव साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या मागे जर तुम्ही उभा राहिला नाहीत तर आमचा हे जे आंदोलन आहे, हे आंदोलन जे आहे ते चिरडून टाकल्याशिवाय हे सरकार राहणार नाही. आणि उद्धव साहेबांनी आमच्या पहिल्या भेटीतच आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं आंदोलन चालू ठेवा, आमचे जे सहकारी आहे त्यांच्याशी बोला. राऊत साहेबाला त्यांनी आमच्याकडे दिला आणि त्यांना सांगितलं की त्यांच्याशी चर्चा करा. आणि दोन तीन वेळा चर्चा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की धारावीकरांना आम्ही पोरकं सोडणार नाही, आम्ही धारावीच्या जनतेच्या मागे धारावीच्या न्याय मागण्यासाठी अख्खी मुंबई रस्त्यावर उतरवू. आणि आज उद्धव साहेबांनी आपला शब्द खरा केला. धारावीकरांच्या वतीनं मी त्यांना कोटी कोटी धन्यवाद या ठिकाणी देतो. आता टी डी आर बद्दल ज्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, राऊत साहेब बोलणार आहेत, अनेक वक्ते बोलणार आहेत. बोलायला गेलो तर मी भरपूर बोलू शकतो, परंतु मला वाटतं ही वेळ तशी नाही आहे. परंतु या ठिकाणी धारावीकर जनतेच्या वतीनं मी ज्या भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याच्या वतीनं शिवसेना आणि शिवसेनेची जी सगळी फौज धारावीकरांच्या मागे उभी राहिली, विश्वासानं उभी राहिली, आम्हाला खंबीर साथ दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या ठिकाणी उपस्थित आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, सन्माननीय आदित्य ठाकरेजी, सन्माननीय सगळे सन्माननीय मंचकावरचे, ज्यांनी प्रथम मार्गदर्शन केलं ते बाबूराव मानेजी, राजू कोरडेजी, खाली उपस्थित सर्व मान्यवर नेतेगण, कारण सगळेजण सिनियर आहे, तुम्ही लोक खाली बसला बरं नाही वाटत आहे, पण स्टेजची मर्यादा असेल म्हणून कदाचित तुम्ही खाली बसला असाल. तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. समोर उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंनो, धारावी आमच्या हक्काची, अरे धारावी आमच्या हक्काची आणि मुंबई सुद्धा आमच्या हक्काची. दुर्दैवाने हा बेबीताई बेबीताई मी ऐकलं, हा मी धन्यवाद देऊ इच्छिते सन्मान्य उद्धव ठाकरे साहेबांचे की त्यांनी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण मागे पण एकदा एकत्र जमलो होतो, आता मुंबईच्या माध्यमातून एकत्र जमत आहोत. काय झालेलं आहे दुर्दैवाने काही लोकांना असं वाटायला लागलंय की आपल्या मित्राला आणि आपल्या स्नेहाला किती मदत करायची, आणि म्हणून रोज रोज नवीन नवीन गोष्टी त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न चाललाय. सर्वप्रथम आजच्या मोर्चाच्या माध्यमातून मला असं वाटतं की या राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे डोळे पण उघडले असतील आणि कान पण उघडले असतील. जनता काय करू जाणू इच्छिते, जनता काय बोलू इच्छिते हे त्यांना आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून समजलं असेल. धारावीला जे
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. मी घोषणा देतो, शिवसेना, शिवसेना, मुंबई आमच्या हक्काची, मुंबई हक्का हक्काची, धारावी आमच्या हक्काची, हा आवाज कुणाचा?
धारावीला धारावी बनवण्याचं काम धारावीतल्या जनतेने केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन धारावी बनली आहे, जिला आम्ही मिनी इंडिया म्हणतो. धारावीच्या प्रत्येक घरामध्ये कुठला ना कुठला छोटा लघु उद्योग चालतो. धारावीची ओळखच मुळात the biggest micro finance industry म्हणून जगामध्ये ओळखली जाते. लेदर असेल, गारमेंट असेल, पॉटरी असेल, रिसायकलिंग असेल, स्टील असेल, असे कुठले उद्योग नाहीये जे धारावीच्या घराघरामध्ये चालत नाहीत. त्यामुळे धारावीची ओळख पहिल्यांदा राज्य सरकारने करून घेतली पाहिजे, केंद्र सरकारने करून घेतली पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. आम्ही आज बघत आहोत, मी काल पण विधानसभेमध्ये भाषण केलं आणि मागील काळात सुद्धा मी विधानसभेमध्ये भाषण केलं होतं की ज्या तऱ्हेने आपल्याला मित्राला फायदा पोहोचावा म्हणून टेंडर कसं बदललं गेलं आणि टेंडरच्या माध्यमातून ते टेंडर बरोबर अडाणींना देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. मधल्या काळामध्ये टी डी आर घोटाळा आला, मोठ्या प्रमाणामध्ये एफ एस आय देण्याच्या गोष्टी बोलल्या गेल्या, म्हणजे सात ते आठ पटीने धारावीच्या क्षेत्रफळावर टी डी आर देण्याचं काम झालं आणि जसं मी काल सांगितलं की एक लाख करोडपेक्षा सुद्धा जास्त फायदा त्या ठिकाणी देण्याचं काम झालं. जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो मग बोलणार की हे लोक धारावीच्या विकासाच्या विरोधी आहेत, यांना धारावीचा विकास नकोय. अरे आम्हाला तर धारावीचा विकास हवाय, पण आम्ही राज्य सरकारकडे ती अपेक्षा करतो की राज्य सरकारने आमची जबाबदारी घ्यावी. तुम्ही एस पी यू मध्ये ऐंशी टक्के शेअर तर अडाणींना दिले, वीस टक्के शेअर हे जे आहे ते राज्य सरकारकडे. सर्वे Adani करणार, त्यानंतर त्याची स्क्रुटनी Adani करणार, त्यानंतर डेव्हलपमेंट प्लॅन Adani करणार, त्यासाठी एक स्पेशल पोलीस ऑफिसर देण्याचं काम तुम्ही त्यांना केलेलं आहे. म्हणजे ही धारावी डेव्हलपमेंट ही कोणासाठी चाललेली डेव्हलपमेंट आहे? ही पूर्णपणे अडाणींना चाललेली असं आमचं म्हणणं आहे. या देशाच्या इतिहासामध्ये जी जी सरकारी जमीन दिसते, आमचं दुर्भाग्य म्हणा किंवा आमचं सौभाग्य म्हणा, आम्ही बीकेसीच्या बाजूला राहतो आणि बीकेसीच्या बाजूला राहिल्यामुळे एक्सटेन्शन ऑफ बीकेसी करायचं, स्वतःचे मॉल उभारायचे, मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टार इमारती उभारायच्या आणि धारावीतल्या माणसाला बाहेर काढायचं, ही योजना ह्या धारावी विकासाच्या माध्यमातून सुरू आहे आणि म्हणून आम्ही हा आवाज त्या ठिकाणी उठवण्याचं काम करत आहोत. कोणत्या अधिकाराने तुम्ही सात लाख लोकांना धारावीच्या बाहेर पाठवण्याबद्दल बोलताय? म्हणजे एक लाख कुटुंब तुम्ही बाहेर पाठवणार? अहो धारावी आम्ही बनवली आहे, जमीन आमची आहे, आमच्या जमिनीवर आमचा अधिकार आहे, तुमच्यासाठी आम्ही नाही ठेवलेली आहे धारावी. अर्ध्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये आम्हाला स्क्वीज करायचं आणि बाकीच्या ठिकाणी तुमची डेव्हलपमेंट करायची. तुमच्यासाठी जी आर काढले जातात, तुमच्यासाठी डी सी रूल बदलले जातात, काय केलं जात नाही सांगा. एक दिवस एक डिपार्टमेंट दुसऱ्याला देताना तुमची वर्क ऑर्डर काढली जाते, अशी तुमची ताकद काय? अडाणींनी मुंबईसाठी काय केलंय माझा पहिला प्रश्न आहे.
एअरपोर्ट घेतला, पोर्ट घेतले, एल I C घेतला, बँका घेतला, आता तुमच्या अंदाजाने आमच्या धारावी राहील. पण तुम्ही, मी सांगू इच्छिते की धारावी तुम्ही समजताय तशी धारावी नाही, एकतेने लढणारी धारावी आहे आणि धारावीसाठी सर्व पक्ष एकत्र येणारी धारावी आहे. जसं असं बोललं, प्रश्न विचारले मी, तर मला तर साहेब कळत नाही, मी अडाणींना प्रश्न विचारते तर भाजप का उत्तर देते? हा प्रश्न तर अडाणींना विचारतोय, भ्रष्टाचाराबद्दल चौकशी करा असं आमचं सरकारला म्हणणं आहे, पण प्रश्न विचारले की लगेच सरकार येतं, अरे तुम्ही हे आहात, तुम्ही ते आहात. एकदा त्याची पण चौकशी व्हायला पाहिजे. काय तुम्ही, तुम्हाला आरोप आहे सातत्याने, तुम्हाला माहितीये की खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही भाजपाची पद्धत आहे. आणि मला हे सांगायला पाहिजे, या मोर्चाच्या माध्यमातून आज त्यांची कान उघडी झाली असेल, पण त्यांना मनच्या बातेपासून वेळ नसतो, ते लोकांची गोष्ट कधी ऐकणार? आणि म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून एक साथ तुम्ही घालण्याचा प्रयत्न केलाय साहेब, सगळ्यांना एका माळेमध्ये बांधण्याचा प्रयत्न केलाय. मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानते, कारण धारावीचं धारावी पण टिकलं पाहिजे. धारावीला एक्सटेन्शन ऑफ बीकेसी होऊ देता कामा नये, ही माझी या ठिकाणी मागणी आहे. धारावीतल्या प्रत्येक माणसाला धारावीतच घर मिळालं पाहिजे. आमची जी पण जागा आहे त्या ठिकाणच्या आजूबाजूला त्याच सेक्टरमध्ये मिळालं पाहिजे. तुम्ही आम्हाला उचलून कोपऱ्यामध्ये टाकणार आणि तुम्ही या ठिकाणी मोठे मोठे वॉल बांधणार तर ते चालणार नाही. आमच्या रिलिजियस स्ट्रक्चर ज्या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवल्या गेल्या पाहिजेत. शाळा कॉलेजच्या बाबतीत बाबुराव माने साहेब बोलले, पण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की यांची सामाजिक पत आणि आर्थिक पत याच्याचबद्दल आमच्या मनात साशंक आहे. हिंडनबर्ग रिपोर्टच्या नंतर माननीय उद्धव ठाकरे साहेबांना मी सांगू इच्छिते की असेंब्लीमध्ये मी देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला, ही जबाबदारी कोण घेणार आहे? ह्यांच्याबद्दल एवढे रिपोर्ट आलेले आहेत, त्यांची जबाबदारी कोण घेणार? पण सरकारने त्या ठिकाणी कुठलंही उत्तर दिलं नाही. उलट हाऊसिंगचा चार्ज देताना वर्क ऑर्डर देऊन गेले. एकाला एवढे फायदे आणि आमच्या धारावीच्या वाट्याला काहीच नाही. अरे तुम्ही हे सगळ्या कंडिशन बदलल्या, धारावीच्या संख्या नाही बदलल्या, टेंडर बदल्या. दोन हजार अठरा मधली पण तीच कंडिशन टेंडर मध्ये परिस्थिती आणि बावीस मध्ये पण आमची घरं तेवढीच, पण ह्यांच्यासाठी बदललेले नियम वेगळे. मग हा विकास कोणाचा आहे? हा विकास आमच्या धारावीकराचा नाही, हा विकास मोदानींचा आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून ही लढाई लढावी लागेल. ही लढाई एक दिवसाची नाही आहे, मला माहिती आहे. ही लढाई लढावी लागेल आणि या लढाईमध्ये साहेब तुम्ही आमच्या बरोबर आलात, आमच्या खांद्याला खांद्या लावून उभे राहिलात, त्याबद्दल मनापासून आपले मी आभार मानते. ही लढाई सततची लढाई लढावी लागेल, कारण लढाई खूप मोठ्या माणसाची आहे. ज्या ज्या वेळा तुम्ही बोलता ना साहेब, किंवा आम्ही बोलतो ना, लगेच आपण देशद्रोही, राष्ट्रद्रोही, आपण विकासाच्या विरोधामधले, म्हणजे प्रश्न कोणी विचारायचे नाही. ही जी नवीन पद्धत सुरू झालेली आहे तिला जनतेनेच आवाज दिला पाहिजे. या ठिकाणी मी आवाहन करते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.